नमस्कार मित्रांनो, कुण्या राजाची ग राणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कबीर आणि सत्या जेवायला बसलेले असतात. तर बाबळी आणि गुंजा त्यांना वाढत असते. तर कडूआजी एकटं कशी कबीरकडेच बघत असते. तेव्हा ते बघून बाबळी म्हणते की ए आई, अशी एकटं काय पडते बघते जावाईकडे, त्यांना काय हवं नको लक्ष द्यावे. तर कडूआजी ही कबीरला विचारते की ए पोरा, शहरात काय करतोस रे तू? तेव्हा कबीर मात्र गुंजाकडे बघू लागतो आणि गुंजा कबीरकडे. तर बाबळी म्हणते की अगं आई, असे काय बोलते, जावई आहे ते आपले, त्यामुळे आहो जावो जरा घालावे. आणि तुला तर आठवले होते की गुंजासोबत त्यांचे लग्न झाले आणि जावई बापू पत्रकार आहे, सरकारी कामासाठी ते इकडे डोंगरवाडीला आलेत. तेव्हा कडूआजी कबीरला विचारते की डोंगरवाडीत जे लग्न झालं आहे ते बरं आहे, परंतु तू केव्हा तरी माझ्याकडून बोरं विकत घेतली ना रे पोरा. तेव्हा मात्र कबीर खूप घाबरतो. तर गुंजाला जेव्हा कडूआजी ही तिच्या दारामध्ये बोरं आणि चिंचा घेऊन विकण्यासाठी आली होती तेव्हाचे क्षण आठवतात. गुंजा लगेच विचारते की आजे, तू कधी बोरं विकलीच होती? तेव्हा कडूआजी ही गुंजाला गप्प राहण्यासाठी सांगते. तेव्हा कबीरला म्हणते की मी तुला कुठेतरी बघितलेले आहे आणि गुंजाकडे बघत ही टवळीसुद्धा तुझ्या सोबत होती. आणि गुंजाला विचारते की काय गे टवळे, तू याच्यासोबत होती की नव्हती? तेव्हा गुंजा रागाने कडूआजीला म्हणते की मला काही माहिती नाही की मी याच्यासोबत होते की नाही. तेव्हा सत्या कबीरला म्हणतो की जावई बाप्पू, आणि डोक्याला हात लावून म्हणतो की म्हातारीची पूर्णपणे सटकलेली आहे, त्यामुळे तुम्ही तिच्याकडे लक्ष देऊ नकास. तेव्हा गुंजा लगेच गरम गरम चपाती कबीरच्या ताटात वाढते. तर सत्या म्हणतो की काय आज चपाती, खीर आणि खिरा वगैरे सर्व काही. तेव्हा लगेच सत्या म्हणतो की मी जर कधी जेवायला मागितले तर काय भाकरी आणि मिरचीचा ठेचाच असतो, आज तर इतकं. तेव्हा बाबळी म्हणते की अरे जावई आणि गुंजा पहिल्यांदा आपल्या घरी आले, मग काही गोड धोड त्यांना जेवायला नको का? आणि गुंजाला म्हणते की तू घास भरवणी कर. तर कबीर म्हणतो की कशाला? तेव्हा सत्या म्हणतो की कशाला काय ओ, तिने तुम्हाला भरवायचे, मग तुम्ही खायचे, मग तुम्ही तिला भरवायचे. कबीर म्हणतो की कशाला, मी खाईन माझ्या स्वतःच्या हाताने. तेव्हा बाबळी म्हणते की एक गुंजे, अगं भरव ना त्यांना घास. तर कडूआजी बघू लागते. तर कबीर गुंजाकडे बघत काय रीती आहे ह्या लग्नानंतरच्या आणि मृण्मयीसोबत ज्या रीती आहे त्या निभवताने डोळ्यासमोर फक्त गुंजा येते आणि सगळं काही नकोशी होते. आणि गुंजाबरोबर रीत निभवताना मला मृण्मयी आठवते. काय चालले हे सर्व मला काहीच कळत नाही.
म्हणून कबीरला टेन्शन येते. तर सत्या हा गुंजाला म्हणतो की गुंजा तू भरव जावई बापूंना. तर गुंजा लगेच कबीरला प्रेमाने भरवते. तर सत्या खुणावून कबीरला सांगतो की आता तुम्ही गुंजाला भरवा. तेव्हा कबीर मात्र गुंजाकडे बघत असतो आणि तेवढ्यात कडूआजी म्हणते की घास भरवा की. तर कबीर घाबरतो आणि गुंजाला तो घास भरवतो. तर सत्या आणि बाबळीला खूप आनंद होतो आणि ते सर्व बघून बाबळी मात्र खूपच खुश होते आणि मनात म्हणत असते की तो शहरी बाबू मला धोका देऊन गेला, परंतु आज हे सर्व पाहून मी आणखीन पोटभर जेवेल. आणि गुंजा आणि कबीरला म्हणते की तुम्ही दोघे एकमेकांना घास भरवताना खरंच खूप मस्त असे साजेसे दिसतात आणि हे असे कधी घर भरलेले मी बघितलेच नव्हते, खरंच खूप छान वाटते. म्हणून बाबळीच्या डोळ्यातून आनंदाश्रू येत असतात. तेव्हा गुंजा लगेच कबीरला म्हणते की साहेबा, मी तुम्हाला साखरेची ती खीर आवडते ना, मग माझ्या हाताने बनवली, मग ती कशी लागते ते सांगा. तेव्हा सत्य म्हणतो की अगं खीर तर तूच बनवली, मग साहेबांना काय विचारते, त्यांना बिगर साखरेची सुद्धा गोडच लागेल. तेव्हा कबीर घास घ्यायला लागतो तर कडूआजी नंदनवन हा शब्द बोलते. तेव्हा कबीर लगेच तिच्याकडे बघू लागतो. गुंजा विचारते की नंदनवन काय? तेव्हा बाबळी म्हणते की अगं आपलं घर हे असं नंदनवनासारखं भरलंय, त्यामुळे तिला तो शब्द म्हणायचा असेल. त्यानंतर इकडे नंदनवन म्हणजे कबीरच्या घरी सर्वेश्वर मृण्मयीला भेटण्यासाठी आलेला असतो. तर माया आणि मृण्मयी मस्त असा जेवणाचा थाट त्यांनी सर्वेश्वरसाठी केलेला असतो. ते की बाबा आज मी भाजी माझ्या हाताने बनवली, कशी झाली ते सांगा. तर सर्वेश्वर टेस्ट करतो आणि भाजी ही जरा थोडी तिखट झालेली असते. तर मधू मुद्दाम सर्वेश्वरला म्हणते की भाजी खूपच छान झाली आहे ना रे दादा. तेव्हा सर्वेश्वर म्हणतो की हो. तेव्हा लगेच सर्वेश्वर म्हणतो की अगं तू मधूच्या हाताखाली आहे, त्यामुळे तू आता खरंच खूप म्हणजे छान स्वयंपाक करशील. तेव्हा मृण्मयी म्हणते की बाबा आई जर येथे असती तर तिने माझी खोटी स्तुतीसुद्धा केली नसती. तेव्हा सर्वेश्वर म्हणतो की तुझी मम्मा तुला माहिती नाही का, जिभेवर निखारे ठेवून सुद्धा चालते. मृण्मयी म्हणते की अशी कशी मम्मा, परवा तर हनीमूनचं पॅकेज बुक करताना सुद्धा आणि आज सुद्धा. तेव्हा मृण्मयी मात्र शांत होते. तर सर्वेश्वर म्हणतो की मला समजले की आज सुद्धा मृण्मयी सकाळी येथे आली होती आणि तमाशा करून गेली. सर्वेश्वर म्हणतो की तिचा मुद्दा चुकीचा नसतो, कारण कबीर डोंगरवाडीला गेला हे म्हणून तिची चिडचिड झाली आणि कबीरच्या ड्युटीचा भाग नव्हता हा, हे तो टाळूसुद्धा शकला असता, पण नाही, तो निघून गेला. तुमच्या दोघांचं नुकतेच लग्न झाले, तुम्ही एखाद्या मस्त ठिकाणी हनीमूनला जायला हवं असे मायाला जर वाटत असेल तर तिची त्यामध्ये काय चूक झाली, काहीच नाही. तेव्हा मृण्मयी म्हणते की अहो बाबा, तो एक सामाजिक काम करण्यासाठी तिकडे गेला. आज टी व्ही, न्यूजपेपर सगळीकडे त्याच्या धाडसाला दाद दिली जाते आणि त्या सत्यजित समोर मध्यस्थी करण्यासाठी कोणाचीच हिंमत होत नव्हती. आणि माझी खात्री आहे की कबीर तेथे जाऊन मजामस्ती नसेन करेन, तो त्याचं कामच करत असेल.
मृण्मयीचे ते बोलणे ऐकून सर्वेश्वर म्हणतो की मनू याच्यापेक्षा जास्त अशी म्हणजे स्तुती करणारी बायको जर मला मिळाली असती, म्हणजे नवऱ्याचे इतकं पाठराखण करणारी, तर मी यापेक्षा आणखीनच जाड झालं असतो. तेव्हा सर्वांना हसू येते. तर सर्वेश्वर म्हणतो की कबीर समोर कितीही असे लाखो सुख हात जोडून जरी उभी असली तरी कबीर आपलं कर्तव्य कधीच सोडणार नाही. तो समोरच्याला म्हणेल की कामाचं बोलूया, तर सर्वांना खूप हसू येते. त्यानंतर इकडे कबीर आणि सत्याचे जेवण झाल्यानंतर कबीर सत्याला म्हणतो आपण कामाचे बोलूयात का? तर बाबळी म्हणते की मला सुद्धा तुमच्याबरोबर काहीतरी बोलायचे. कबीर म्हणतो की तुम्हाला आता काय बोलायचे? तर बाबळी म्हणत असते की तुमचं लग्न डोंगरवाडीमध्ये घाईघाईतच लागले होते, त्यामुळे काही विधी हे बाकी राहिले होते. गुंजा आणि तुमचा शंभर वेणी सोडवायचा विधी हा उद्या सकाळच्याला आपण करून घेऊयात. तेव्हा कबीरला मात्र राग येतो. तर गुंजा म्हणते की आई आता हे काय आहे ग? तेव्हा बाबळी म्हणते की गुंजा तू शांत हो, कारण गावातील लोक मला टोमणे मारतात. मग अर्धवट राहिलेलं ते लग्न आता जावई येथे आले त्यामुळे पूर्ण व्हायला नको का? तेव्हा कबीर लगेच रागाने म्हणतो की मी येथे ऑफिसच्या कामासाठी आलो, त्यामुळे आपण मुद्द्यावरच येऊयात. तर सत्य म्हणतो की म्हणजे आता तुमची ड्युटीमध्ये आली का? तेव्हा कबीर म्हणत असतो की दोन दिवसात सरकार तुमच्या मागण्या मारणं मागण्या करतील, तेव्हा तुम्ही त्या पोलीस अधिकाऱ्याची सुटका करा. तेव्हा सत्य म्हणतो की नक्की आमच्या मागण्या पूर्ण होतील ना, नाहीतर आम्हाला फसवले जाईल आणि मग काही बरं वाईट जर झाले तर माझ्या माणसांकडे बघण्यासाठी कोण असेल? कबीर म्हणतो की त्याची काळजी करू नका. तेव्हा सत्य म्हणतो की काळजी करू नका म्हणजे काय, कोणी जर फितुरी केली तर मग काय करायचे? आमच्या डोंगरवाडीमध्ये भांडणारा माझ्याशिवाय दुसरा कोणीही नाही. तेव्हा कबीर म्हणतो की नाही, तुम्हाला जसे वाटते तसे कदाचित होणार सुद्धा नाही. तर लगेच सत्य म्हणतो की तुम्ही खात्रीने तर काही सांगू शकत नाही, सर्व काही कदाचितच सांगता. माफ करा कबीर जावई बाप्पू, कारण तुम्ही शहरी लोक हे खूप बदमाश असतात. बोलता एक, करता दुसरं, वागता एक आणि चालता दुसरीकडे, त्यामुळे माझा तुमच्यावर विश्वास नाही. तर कबीर म्हणतो की आओ विश्वास नाही ठेवणार तर मग कसे होणार? आणि ही शेवटची संधी आहे, तुम्ही ओलीस धरलेल्या त्या अधिकाऱ्याला जर सोडले तर सरकार तुमच्यावर दयासुद्धा दाखवेल, ते तुम्हाला कदाचित संधीसुद्धा देतील. तर सत्या चिडतो आणि पुन्हा कदाचित हा शब्द, आणि आम्हाला संधी देणारे तुम्ही कोण? हजार वर्षापूर्वीची दरी आहे आणि आम्ही सुद्धा माणसं आहोत आणि ती पण सच्ची. तर कबीर म्हणतो की म्हणजे आम्ही माणसं नाहीत का? सत्य म्हणतो की तुम्ही खोटारडी माणसे आहात, फसवता, मागून वार करता, भेकडा वाणी. तर कबीर म्हणतो की भेकड आम्ही तुमच्या रक्षणासाठी एखाद्या पोलीस अधिकाऱ्याला वेठीस धरणे हा तुमचा गुन्हा नाही का? तेव्हा सत्या चिडतो आणि आता बाद झाले असे बोलून धन्याला आवाज देतो आणि त्या पोलीस अधिकाऱ्याला घेऊन येण्यासाठी सांगतात. गुंजा सत्याला समजवण्याचा प्रयत्न करते तर सत्या म्हणतो की गुंजा, तुझा नवरा कसा बोलतो ते तू ऐकतेस ना ग? मी त्याला पानाचा विडा देत होतो, परंतु त्याने तर मला संपवायचा विडा उचलला. आणि कडू आजी मात्र हे सर्व पाहून तिच्या डोक्यामध्ये काहीतरी आठवत असते. बाबळी म्हणते की सत्या जाऊन दे, ते जावई आहेत आपले. तर सत्या म्हणत असतो की जावई जावईसारखे जर राहिले तर मी चार चप्पलसुद्धा त्यांच्या हातच्या खाईल आणि माझ्या वाटेलाच गे गेला तर तर कबीर म्हणतो की तर काय, पुढे काय बोला. तेव्हा सत्याचे माणसं त्या पोलीस अधिकाऱ्यांना म्हणजे मोरेंना घेऊन येतात. तर क सत्या म्हणतो की हे कबीर साहेब, तुमचे पोलीस अधिकारी मोरे साहेब. सत्या मोरे साहेबांना कबीरसमोर विचारतो की मोरे साहेब, तुम्हाला जेव्हापासून आमच्या माणसांनी इथे आणले तेव्हापासून मारहाण काही केले का? तर मोरे साहेब नाही बोलतात. धने आणि सदाशिवला विचारतात की सत्या यांच्या जेवणाची काही व्यवस्था केली का? तर धन्या म्हणतो की त्यांना ची व्यवस्था केली साहेब. सत्या पुढे विचारतो की त्यांच्यासाठी पाण्याची काय व्यवस्था केली? तर स सध्या सांगतो की त्यांच्यासाठी ते मिनरल पाण्याची बॉटलसुद्धा तिकडून दुकानातून घेऊन त्यांच्यासाठी आलो. सत्या मोरे साहेबांना विचारतो की काल तुमचं डोकं जास्तच दुखत होते, मग तुम्हाला आता कसे वाटते? तेव्हा मोरे साहेब सांगतात की हो, काल डॉक्टरांनी मला येऊन तपासले आणि त्यामुळे आता मला जरा बरेसे वाटते. मोरे साहेब सांगतात की मला तकलीफ वगैरे काही नाही, पण मला इथून तुम्ही केव्हा सोडणार असे त्यांना म्हणायचे असते. तर सत्या त्याच्या सहकाऱ्यांनी त्यांना घेऊन जायला सांगतो आणि सत्या आपल्या सहकाऱ्यांना त्यांच्यासमोर सांगतो की यांना माणसासारखे वागवा, म्हणजे ते माणूसच आहे. तर सत्याचे सहकारी मोरे साहेबांना घेऊन जातात. तर सत्या कबीरला म्हणतो की बघितलेस ना, आम्हाला रक्त देणे सुद्धा माहिती आहे आणि उलटल्यानंतर आम्ही तर जीव घ्यायला सुद्धा मागे पुढे बघत नाही. तेव्हा गुंजा म्हणते की वा सत्यदादा, खरंच काय मान राखलास रे तू जावईचा, किती रांगडी पद्धत रे तुझी. आणि जावईचा अगोदर स्वागत करून औक्षण करून त्याला खायला प्यायला घालून व्यवस्थित सर्व काही मान राखून नंतर त्याचा अपमान करायचा ही पद्धत डोंगरवाडीमध्ये नवीन आली की काय? या अगोदर मी कधी असे काही बघितले नाही म्हणून तुला विचारले. तर सत्या म्हणतो की मी सुरुवात नाही केली. तर कबीर म्हणतो की मग कोणी सुरुवात केली? सत्या सांगतो की माझ्या जीवनामध्ये अनेक असे धोके झाले आहे, त्यामुळे मी असे गृहीत धरले. तर कबीर म्हणतो की मी सुद्धा तुम्हाला धोका देण्यासाठी आलो हे तुम्ही गृहीतच धरले. तर सत्या कान पकडून कबीरची माफी मागतो आणि सत्या सरकारशी बोलणी करण्यासाठी तयार होतो. तर ते ऐकून गुंजा आणि कबीर यांना खूप आनंद होतो. तेव्हा बाबळी लगेच म्हणते की शेवट जर गोडच व्हायचा असेल तर तो शंभर वेणीचा जो विधी आहे तो आपण सकाळी आठवूनच घेऊ. तेव्हा बाबळी हात जोडून स कबीरला म्हणते की जावई बापू, सत्या तुमचं काम करतो, मग तुम्ही माझा मान राखा. सासूबाई म्हणून मी तुम्हाला विनंती करते. तर लगेच कबीर आणि गुंजा एकमेकांकडे बघू लागतात. तर गुंजा त्याला हो बोलण्यास खुणवते. तर कबीर तयार होतो. तेव्हा सत्या निघून जातो. तर बाबळी म्हणते की तुम्ही बसा, मी सुद्धा तुळसाकाला सांगून येते. तर बाबळीसुद्धा बाहेर जाते. तर गुंजा लगेच हात जोडून कबीरला म्हणते की अंगावर आलंय त्यामुळे समजून घ्या. तर कडूआजी त्या दोघांकडे बघत असते आणि कबीरचे तिच्याकडे लक्ष जाते. कडूआजी म्हणते की तू बायको आहे मग हात कशाला जोडतेस ग? तर गुंजा कडूआजीकडे बघू लागते आणि हा भाग येथे संपतो. तर पुढील भागामध्ये कबीर चवताळतो आणि हे कसले विधी आहे शंभर वेण्या सोडवण्याचा. तर गुंजा हात जोडून म्हणते की मी तुमच्या घरी तुमचं म्हणजे मोलकरीण राहून जे नाटक केलं तर तुम्हीसुद्धा माझ्या घरी राहून माझा नवरा होण्याचं नाटक करू शकता. आणि ठरलेल्या विधीप्रमाणे कबीर तो विधी करण्यासाठी तयार होतो आणि गुंजाच्या मस्त अशा वेण्या घालून त्यामध्ये तो गजरा माळत असतो आणि सर्व गावकऱ्यांसमोर मस्त फुले आणि स्वागत होऊन हा विधी पार पडत असतो. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.